हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर त्या दिवशी मी कपाटं आवरले, म्हणजे व्यवस्थित कपाटं लावून दिलेले, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर कपाटं व्यवस्थित सेट केलेले. तर इथं ड्रेसिंग टेबल आहे ना ह्या साईडला, तो जास्त म्हणजे थोडासा कोपऱ्यात आहे ना, तर तो म्हणजे पाहणाऱ्याला दिसत नाही. तर इथं हा ड्रेसिंग टेबल आहे. तर आज पूर्ण ड्रेसिंग टेबल आवरायचा आहे. इथलं हे दिसतंय तुम्हाला, याच्यात खूप साऱ्या अशा वस्तू ठेवलेल्या आहेत, ते सुद्धा आवरायचं आहे. बेडमध्ये जे ब्लँकेटही टाकलेलं आहे, म्हणजे ब्लँकेट ठेवलेले आहे, ते ब्लँकेटही व्यवस्थित घड्या करून ठेवायचे, कॉटसुद्धा पुसून घ्यायचे. म्हणजे अर्थात ही सगळी रूम मला आज आवरायची आहे. इथं देवाची गाडी ठेवलेली आहे, हे बघा दिसते का तुम्हाला? तर तिचं म्हणजे ती गाडी ना चार्जिंगची आहे. तर तिथं म्हणजे जो बोर्ड दिसतोय ना, तर त्याच्यावरती इथं ती चार्ज करायला लावलेली होती रात्री. तर म्हटलं चला मी कशा पद्धतीनं रूम आवरते, कशा पद्धतीने व्यवस्थित सामान ठेवते आणि माझं म्हणजे कमी जागेमध्ये कसं व्यवस्थित मी सामान ॲडजस्ट करते, हे सगळं मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ही खिडकीसुद्धा म्हणजे पूर्ण क्लीन करून घ्यायची. इथं मागच्या साईडनं काय होतं, चिमण्या येतात ना खूप साऱ्या लिंबोणीच्या झाडावरती, तर एवढी त्यांची विष्ठा म्हणजे घाण पडलेली असते. तर अंतर दिसतंय का? तर ह्या खिडकीच्या म्हणजे बाहेरची जी साईड आहे ना, तर मी ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नळ पण आलेले आहे. तर इथं मग मी ती बाहेर जाऊन मागच्या साईडनं तर स्वच्छ धुवून घेतली, पण पूर्ण खिडकीनं व्यवस्थित पुसून घ्यायची, पडदेसुद्धा मशीनला लावायचे. तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दाखवतेच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. तर
इथे मला जर अशी काही साफसफाई करायची असली तर मी सुरुवात कुठून करत असते, तर इथे तुम्ही पाहिलं असेल तर मी पहिले खिडकीचे पडदे काढून घेतलेले आणि ते पडदे ना मशीनला लावून दिलेले, म्हणजे इकडं आपलं आवरेपर्यंत तिकडं मशीनचे पडदे धुणं होऊन जातात.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, जाळे काढायला घेतलेले. तर इथं कोपऱ्या कापऱ्यात जास्त जाळं होतं ना, तर मग ते जाळे काढून घेतलेले. साहजिकच सगळेच घरांमध्ये जाळे होतातच आणि सिमेंटचे जे घर असतात ना, तर त्यामध्ये लवकर जाळे होतात. तर तुम्ही पाहिलं असेल तर इथं एवढा सगळा कचरा हा जाळ्याचा पडलेला आहे. म्हणजे वरती कपाटावरती जास्त धूळ झालेली होती, कारण वरची साईड तर काही नेहमी नेहमी स्वच्छ केल्या जात नाही आणि कितीही स्वच्छ केलं तरी खराब होतेच. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी पूर्ण जाळं जे पडलेलं होतं ना खाली, ते पूर्ण एक झाडून एका कोपऱ्यामध्ये लावून दिलेले आहे. म्हणजे ते काय होतं मग आपण त्याच्यावर जर ये जा केली तर ते सगळ्या घरामध्ये पसरतं आणि आपल्याला चिडचिड पण होते त्याच्यामुळं. तर इथं मी ते सगळं एका कोपऱ्या साईडनं लावून दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी ड्रेसिंग टेबल आवरायला घेतलेला आहे. त्याच्यानंतर तर ड्रेसिंग टेबलमध्ये काय होतं, बऱ्याचशा आपण अशा वस्तू ठेवतो की त्या वस्तू आपण कधी वापरतही नाही जास्त आणि त्या एक्सपायर होऊन जातात आणि आपलं लक्ष पण नसतं. तर मी तेच करत असते, मग पाहून घेत असते पूर्ण याच्यावरच्या डेट संपलेल्या आहे का, काही एक्सपायर झालेलं आहे का. ज्या गोष्टी एक्सपायर झालेल्या असत्या मग तेव्हा त्या काढून टाकत असते. आणि तुम्हाला इथं वरती मी बांगड्याचा सेट दाखवला, ते पण पाहत असते. जर काही खराब झालेल्या बांगड्या असल्या ना तर त्या बांगड्या काढून टाकत असते आणि तशाही खराब झालेल्या बांगड्या ना म्हणजे घरामध्ये ठेवणं अशुभ असतात. तर इथं पाहिलं तुम्ही तर बांगड्या मी व्यवस्थित सेट केलेल्या आहे. आणि इथं जे एक्सपायर झालेले होत्या, ज्या गोष्टी मी कधी वापरत नाही आणि आता ते वापरायचंही आपल्याला काम पडणार नाही, तर त्या गोष्टी मी इथं साईडनं टाकून दिलेल्या होत्या. त्याच्यानंतर ड्रेसिंग टेबलच्या खाली ना दोन कप्पे करून घेतलेले आहे. तर हा जो वरचा कप्पा आहे ना, तर त्याच्यामध्ये पूर्ण असं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे. म्हणजे माझ्या मुलीचंही त्याच्यात बरंचसं सामान ठेवलेलं आहे. तर मग ते सामान तर व्यवस्थित आहे, कारण ते ठेवतानाच मी व्यवस्थित ठेवत असते, पण तो बॉक्स व्यवस्थित म्हणजे पुसून घ्यायचा होता. तर मी तुम्हाला इथं दाखवते. तर इथं जे सेट असतात तर ते सेट मी असे ह्या बॉक्समध्ये ठेवत असते, म्हणजे ह्या डब्यांमध्ये ठेवत असते. त्याच्यामुळं काय होतं, ते व्यवस्थित राहतात पण आणि आपल्याला जेव्हा घालायचं असलं ना तर तेव्हा ते पटकन सापडतात पण, म्हणजे आपली अशी धांदल उडत नाही. तर ठेवतानाच असे व्यवस्थित ठेवायचे. मार्केटमध्ये हे बॉक्स आहे ना सहज 20-20 रुपयाला अवेलेबल म्हणजे मिळून जातात. त्याच्यानंतर कानातले ते पण असे बॉक्समध्ये ठेवत असते. तर इथं हे कानातले, तर हे माझ्या मुलीचे कानातले, तर ते असे बॉक्समध्ये ठेवत असते. म्हणजे आपल्याला जर काही घालायचं असलं तर मग आपल्याला ते पटकन सापडतं आणि मग ते आपण पटकन वेळेवर घालू शकतो. तर मग मी असं ते व्यवस्थित ठेवून देत असते. आता आपल्याला सेफ्टी पिना लागतात म्हणजे, तर मग त्याही पिना याच्यामध्ये अशा एका छोट्या बॉक्समध्ये ठेवत असते. तर इथं तुम्हाला हा ब्लॅक कलरचा डबा दिसत असेल, तर याच्यामध्ये ना मला देवांच्या पप्पांनी घड्याळ गिफ्ट केली होती ना, तर तेव्हाचा बॉक्स आहे हा. तर हा असाच पडून होता, तर म्हटलं चला हे टाक, आणि एकदम मजबूत असा बॉक्स आहे. तर मग मी काय केलं, त्याच्यामध्ये ना हा एक माझा सेट आहे, तर तो सेट तर तो सेट आहे ना मी त्या बॉक्समध्ये असा व्यवस्थित ठेवलेला आहे. म्हणजे एक त्याच्यासोबतच ती कॅरी बॅग आलेली, तर त्या कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित तो रेफर करून म्हणजे व्यवस्थित गुंडाळून ते ठेवून दिलेलं आहे. तर मग मी अशा त्या वस्तू ज्या म्हणजे कधीतरी आपल्या त्या कामात पडतील अशा वस्तू मग मी ते ठेवत असते आणि तो उपयोगात पण पडलेला आहे. तुम्ही इथं पाहिलं असेल तर इथं हा बॉक्स म्हणजे आपल्याला जी वस्तू काढायची तर ती अशी पटकन सापडते. एखाद्या वेळेस आपल्याला कुठं जायचं असलं लग्न कार्यामध्ये तर त्याच्यासाठी आरसा आपल्याजवळच पाहिजे, तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये एक आरसासुद्धा ठेवते, म्हणजे आपल्याला कुठं जायचं असलं तर मग पटकन सापडते वेळेवर. तर त्याच्यानंतर इथं याच्यामध्ये सगळी माझ्या मुलीची ज्वेलरी आहे, म्हणजे तिचे कानातले, म्हणजे असे कधीतरी घालणारे, असे जास्त तर काही म्हणजे जे वापरायचे असतात ना तर ते छोट्या डब्बीमध्ये ठेवलेले, पण असे ती कधीतरी घालते ना काही कार्यक्रमामध्ये, तर तेच मग याच्यामध्ये ठेवलेले. तर ते पण असे व्यवस्थित ठेवलेले, म्हणजे काही पाहायचं असलं तर पटकन सापडते पण. आणि हा बॉक्स आहे ना एकदम म्हणजे चांगला आहे, म्हणजे याच्यामध्ये वस्तू व्यवस्थित पण राहते आणि आपल्या डोळ्याला ती लवकर दिसते पण. त्याच्यानंतर तुम्ही हा पाहिला असेल तर इथं माझ्याकडं हा बांगड्याचा एक बॉक्स आहे. तर खूप वर्षापासूनचा बॉक्स आहे, मला आठवत पण नाही, पण जवळपास याला 8-10 वर्ष झाले असतील मी घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बांगड्या व्यवस्थित सेट ठेवता येतात. आपल्याला कुठं लग्न कार्यात जायचं आहे तर आपण कसं मग खूप साऱ्या बांगड्या घालतो, सेट तयार करतो ना बांगड्यांचा, तर तो सेट याच्यामध्ये आपण घेऊन जाऊ शकतो. तर असा माझ्याकडं हा एक बॉक्स आहे. आणि त्या बॉक्समध्ये काय होतं, काचेच्या जर बांगड्या असल्या ना तर त्या फुटत पण नाही. आणि आपली जी बॅग असते तर आपल्याला कुठं लग्नाला जायचं आहे तर त्या बॅगमध्ये तो एकदम कमी जागा घेते, म्हणजे व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये ते सेट होऊन जातो बॅगमध्ये. तर तुम्ही पाहिलं असेल तर एवढ्या सगळ्या वस्तू मी या छोट्याशा बॉक्समध्ये ठेवलेल्या आहे. तर तेच मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना तर त्या आपण जर व्यवस्थित ठेवल्या, व्यवस्थित त्याचं म्हणजे नियोजन करून ते कमी जागेमध्ये ॲडजस्ट केलं तर खूप साऱ्या अशा वस्तू बसतात. मी एका बॉक्समध्ये अशा एवढ्या साऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि तशा जर ठेवायच्या म्हणलं असत्या तर मला 2-3 बॉक्सही कमी पडले असते. तर त्याच्यानंतर इथं आपलं डेली जे वापरण्यात येतं ना, म्हणजे आपल्याला डेली जे लागतं तर ते सुद्धा मी व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले आहे, म्हणजे आपल्याला ते पटकन दररोज कामात पडणाऱ्या वस्तू पटकन सापडतात. तर इथं तुम्ही पाहिले असेल, इथं भिंतीमध्ये ना एक अलमारी बनवून घेतलेली आहे. पहिली ती सगळी ओपन होती, त्याच्यामध्ये मी आमच्या म्हणजे सगळ्यांचे फोटो फ्रेम लावलेल्या होत्या. पण जेव्हा फर्निचरचं काम केलं ना तर तेव्हा ते पूर्ण झाकून टाकलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अशा माझ्या खूप साऱ्या वस्तू बसलेल्या आहे, म्हणजे ते असं उपयोगात पण पडणार नव्हतं. तर ते फर्निचरवाले दादा आहे ना त्यांनीच आम्हाला ते सजेस्ट केलं होतं की तुम्ही हे पॅक करून टाका, तर मग त्यांनीच ती आयडिया दिली. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी हे औषधीचे बॉक्स काढलेले आहे, म्हणजे देवांचे जे औषधे असते ना कधीतरी कामात पडणार, एखाद्या वेळेस आपल्याजवळ एमर्जन्सी त्याचं एखाद्या वेळेस पोट दुखलं, ताप आला, त्याला सर्दी झाली, खोकला झाला, तर त्याचे जे बॉटल असतात आपल्याला रात्री बेरात्री कामात पडणाऱ्या, तर त्या सगळ्या बॉटल याच्यामध्ये ठेवलेल्या असतात. एक वाफेचं म्हणजे असं वाफेचा जो बॉक्स असतो ना तर तो बॉक्स, तर मग ते सगळं मी व्यवस्थित पाहून घेत असते, त्याच्यावरच्या डेट पाहत असते, ते एक्सपायर झालेलं आहे का, जर एक्सपायर झालेलं असलं तर मग टाकून देत असते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल, एखाद्या वेळेस पडलं, त्याच्या हातापायाला लागलं तर मग त्याच्यासाठी म्हणजे आपण बँडेज, त्याचे कान जर एखाद्या वेळेस दुखला तर एक कानाचा ड्रॉप, म्हणजे हे असं व्यवस्थित त्या बॉक्समध्ये मी ठेवलेलं असतं. एखाद्या वेळेस जर आपल्याला पट्टी करायची असली त्याच्या जखमीची तर त्याच्यासाठी पण सगळं ते असं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर एक विक्सचं जे पाकिट असतं तर ते पाकिट, तर ही सगळी औषधी मी माझ्या भावाकडून घेऊन येत असते, कारण माझ्या भावाचंच मेडिकल असल्यामुळं मग त्याच्याकडून त्या इमर्जन्सी आपल्याला कामात पडणाऱ्या वस्तू मग त्या आणत असते. तर इथं मला तुम्हाला तेच दाखवायचं होतं, जर काही एक्सपायर झालेल्या वस्तू असल्या तर त्या अशा टाकून द्यायच्या. ज्या वस्तू कधी म्हणजे आपण खूप दिवस झाले वापरलेल्या नाही. आणि औषधीचं काय होतं, आपण जर एखादं औषध फोडून ठेवलेलं असलं आणि त्याला 3-4 महिने झाले तर ते औषधसुद्धा वापरायला चालत नाही, कारण त्याचं आतलं जे औषध असतं ना तर ते एक्सपायर झालेलं असतं, तर ते 3-4 महिन्याच्या नंतर ते औषध वापरायचं नाही. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी काय ठेवत होते, तर याच्यामध्ये सुद्धा इमर्जन्सी गोळ्या आहे, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, आपल्याला एखाद्या वेळेस हातपाय दुखत असले, डोकं दुखत असलं तर त्यासुद्धा गोळ्या मी माझ्या भावाकडूनच घेऊन येत असते. तर मग ते देवांचे पप्पा काय करतात, ते असे व्यवस्थित लिहून ठेवत असतात, त्याच्यावरल्या डेट त्या पण लिहून ठेवतात. एखाद्या वेळेस काय होतं, जिथं आपली डेट असली लिहिलेली म्हणजे गोळीवरती, तर ती डेटच आपण फोडतो ना, म्हणजे गोळी काढतो तेव्हा ती निघून जाते. तर आपल्याला डेट पाहायची असती पण त्याच्यावर डेटच नसते. तर इथं मग देवांचे पप्पा काय करतात, नोटबुक असतात ना, तर ते नोटबुक व्यवस्थित म्हणजे कट करून ते व्यवस्थित स्टॅपलरनं व्यवस्थित म्हणजे बॉक्स करून त्याच्यामध्ये त्या गोळ्या ठेवून देतात. आणि ते बॉक्स बनवलेले असतात ना पेपरचे, तर त्याच्यावरती ते डेट टाकतात. तर इथं मला ही अलमारी आवरायची होती, तर तिची स्थिती अशा पद्धतीने आणि आवरल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत होतं. जेव्हा आपण कोणती वस्तू व्यवस्थित ठेवली, आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर एवढे सारे मी बेडशीट ठेवलेले, सोफ्याचे कवर ठेवलेले, तर ते एकदम कमी जागेमध्ये खूप साऱ्या वस्तू त्याच्यामध्ये बसलेल्या आहे. वरच्या साईडनं पूर्ण मी त्याच्यामध्ये जे औषधीचे डबे होते ते ठेवलेले, देवांची वाफेचे मशीन ते पूर्ण वरच्या लाईनमध्ये बसलेले आहे, आणखीन इतर काही गोष्टी त्या पण ठेवलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये खूप सारं असं सामान ठेवलेलं आहे आणि ते सामान व्यवस्थित ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे असलं तेव्हा ते व्यवस्थित सापडते पण आणि आपल्या लक्षात पण राहते. त्याच्यानंतर इथं मी हा जो लॅम्प एका कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे कॉटच्या बाजूला, तर तो लॅम्प मला व्यवस्थित पुसून घ्यायचा होता. त्यालाही एवढं सारं जाळं झालेलं होतं, ते तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये दिसत नसलं ना, पण खूप असं त्याच्यावरती म्हणजे एवढे जाळे तयार झालेले होते, तर तो व्यवस्थित पुसून घेतला आणि एका साईडनं ठेवून दिलेला आहे. तर इथं मला आता कॉट आवरायचा होता, कारण वरचं पूर्ण आवरून झालेलं होतं. मी एकदा ते घर पण झाडून घेतलेलं आहे.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर मी पूर्ण सगळं वरचं पहिले आवरून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता कॉट आवरायला काढलेला आहे. तर ते का बरं असं, तर काय होतं, आपण वरचं जर खालचं पहिलं आवरत बसलं तर मग वरची जेव्हा आवरायला घेतो तर ती वरची धूळ खाली पडते, परत मग ते खराब होतं. तर मग तसं नाही करायचं, पहिलं वरचं आवरून घ्यायचं आणि नंतर मग खालचं आवरायचं. म्हणजे वरचं जे पडलेलं असतं मग ते खाली नंतर आपलं आवरायचं बाकी असतं ना, तर मग ते पडलंही तर काही हरकत नाही. तर इथं मग मी तेच केलं, पहिलं सुरुवातीला सगळं वरचं आवरून घेतलं आणि आता मी कॉट काढलेला आहे आवरायला. तर इथं कॉटमध्ये एवढी सारी धूळ झालेली होती की म्हणजे एकदम पॅक कॉट आहे, म्हणजे त्याच्यातून अशी मुंगीसुद्धा जाणार नाही एवढा पॅक बनवलेला आहे. पण एवढं खराब झालेलं होतं, मी सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि थोड्या वेळ ते सुकू दिलं आणि त्याच्यानंतर परत मी त्याच्यामध्ये ते सामान व्यवस्थित ठेवून दिलेले. तुम्ही पाहिलं असेल तर याच्यामध्ये मी एवढं व्यवस्थित सामान ठेवलेलं आहे, म्हणजे एवढे सारे ब्लँकेट व्यवस्थित जर घड्या करून ठेवले तर ते व्यवस्थित राहताना आपण असेच ठेवून दिले कशाच्या कसे तर मग ते व्यवस्थित बसतही नाही आणि जागाही खूप सारी घेतात. तर इथंच तेच दाखवायचं होतं की कमी जागेमध्ये कमी याच्यामध्ये आपण कसं व्यवस्थित घर सेट करू शकतो. तर इथं या पद्धतीनं असा मी व्यवस्थित कॉट आवरून घेतलेला आहे. एका साईडनं पूर्ण ब्लँकेट ठेवले, एका साईडनं आपले बॅग असतात ना कुठं गावाला जाण्याच्या, तर त्या एका साईडनं बॅग ठेवल्या, त्याच्यामध्ये कार्पेट ठेवले, खूप साऱ्या अशा वस्तू त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहे. मला आठवत पण नाही आता काय काय ठेवलेलं आहे, खूप सारं त्याच्यामध्ये माझी साड्यांची एक मोठी भली मोठी बॅग आहे ना तीसुद्धा ठेवलेली आहे. तर मी काय करत असते, पूर्ण सगळं आवरून घेत असते आणि त्याच्यानंतर आहे ना भिंतींना पोछा मारते. तुम्ही म्हणसाल हा काय प्रकार आहे, पण मी हे असं करत असते, कारण आपण एवढ्या भिंती म्हणजे धुवू पण शकत नाही आणि त्याच्यावरती धूळ असते तर ती आपल्याला दिसते पण. तर मग मी काय करते, असे सगळं आवरून घेते. बेडशीट अजून मी बदललेलं नाही, बेडशीट मी सगळ्यात नंतर म्हणजे शेवटी बदलत असते. कॉटवरलं पूर्ण भिंती पुसून घेतलेलं आहे. मला जवळपास पूर्ण भिंती पुसायला आहे ना 1-1.5 तास लागलेला आहे, म्हणजे खूप वेळ गेला माझा त्याच्यामध्ये. तर इथं तुम्ही दरवाजाच्या पाठीमागं मी तुम्हाला दाखवलं, तर इथं एक हँगर लटकवलेलं आहे, म्हणजे जास्तीचे आपले जे कपडे असतात ना देवांच्या पप्पाचे, देवांचे, त्याचा स्कूलचा ड्रेस, अशा इतर ज्या गोष्टी आहे तर इथं मग ह्या दरवाजाच्या पाठीमागं असतात, म्हणजे त्या दिसत पण नाही आणि झाकलेल्या पण राहतात. तर मी ते सुद्धा व्यवस्थित म्हणजे ते कपडे सगळे काढून घेतले आणि तुम्ही पाहिलं असेल पहिले मी जाळं काढून घेतलेलं आहे त्या कोपऱ्यातलं आणि त्याच्यानंतर मग ते पोछ्यानं पुसून घेतलं. थोड्या वेळ ती भिंत सुकू दिली आणि त्याच्यानंतर परत मग ते कपडे तिथल्या तिथं व्यवस्थित लावून दिलेले. त्याच्यानंतर म्हणजे वेळ आलेली होती खिडकीची. तर तुम्ही पाहिले असेल एवढी खराब झालेली होती खिडकी, कारण खूप साऱ्या चिमण्या मागच्या साईडनं इथं खिडकीवर बसतात. पाऊस चालू असला ना तर इथं 20-25 आरामात म्हणजे चिमण्या बसलेल्या असतात आणि एवढा चिव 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 आवाज असतो त्यांचा. तर तीच सगळी घाण पडलेली होती. त्या जे खातात ते पण तिथंच पडलेलं होतं, म्हणजे त्या खिडकीमध्येच ते सगळं असं हे झालेलं होतं. आणि आता कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, तर त्याच्यामुळं ते जास्तच खराब झालं होतं. तर इथं मग मला आता ही खिडकी व्यवस्थित पुसून घ्यायची, व्यवस्थित म्हणजे स्वच्छ करायची. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर खरोखर एवढीच खराब झालेली होती खिडकी. तुम्ही म्हणसाल एवढी खिडकी तुम्ही ताई कशी काय खराब होऊ दिली, पण मग ते मी उन्हाळ्यात एकदा करत असते, पण उन्हाळ्यात ह्या वर्षी माझं काही करणंच झालं नाही, कारण आम्ही जास्त दिवस गावाकडेच होतो. बाबांची तब्येत बरी नव्हती, म्हणजे माझ्या सासरेबुवांची, तर मग त्यांच्याकडेच म्हणजे जास्त लक्ष होतं आमचं. तर मग त्याच्यामुळं थोडेसे काही हे कामं केले गेले नाही. त्याच्यानंतर बाहेर ऊन पडलं होतं ना, तर जे शोपीस ठेवलेले घरामध्ये तर ते पूर्ण मी स्वच्छ धुतले आणि इथं उन्हामध्ये ठेवलेले होते. आणि इथं उशासुद्धा आणून ठेवलेल्या त्या, म्हटलं थोडंसं ऊन लागणार. त्याच्यानंतर लगेच मग मी खिडकी साफ करायला घेतलेली होती. म्हणलं आपण जर आता जीवार केलं तर मग ही खिडकी परत अशीच राहून म्हणजे ठेवल्या जाणार आणि उद्या मग ती मला परत तेच काम करावं लागणार. तर इथं मग मी काय केलं, लगेच एक ब्रश घेतलेला आहे आणि तो ब्रश आहे ना थोडासा ओलसर करून घेतला आणि असा बरोबर व्यवस्थित तर व्यवस्थित त्या स्लायडिंगच्या याच्यामध्ये टाकत होते आणि व्यवस्थित त्यातली ती जी घाण झालेली आहे, धूळ झालेली, सगळं जमा करून घेत होते आणि ती व्यवस्थित काढून घेत होते. ब्रशनं आहे ना ते पटकन निघते पण आणि लवकर क्लीन पण होते, म्हणजे जास्त वेळ नाही लागत. तरी मला अर्धा पाऊण तास लागला एवढी खिडकी पूर्ण स्वच्छ करायला, पण त्या मानानं ती खूप लवकर झालेली, कारण खराबच तेवढी झालेली होती. तरी इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी जास्त तर काही दाखवलं नाही, पण कशा पद्धतीनं मी स्वच्छ करत असते हे तुम्हाला दाखवलं. एक ब्रश घ्यायचा, थोडासा सुरुवातीला ब्रशनं ओला करायचा आणि ती घाण त्या ब्रशनं ओढायची, म्हणजे ती पूर्ण जी घाण असते ना, म्हणजे त्याच्यातली धूळ बीळ ती सगळी त्या ब्रशला चिपकून जाते. आणि तो ब्रश ना थोडासा पाण्यामध्ये पुन्हा परत धुवून घ्यायचा, म्हणजे पाणी खराब झालं की टाकून द्यायचं, पण ते 2-3 वेळेस असा स्वच्छ धुवायचा, परत ते काढायचं, धुवायचं, म्हणजे असं करायचं, त्यानं पटकन लवकर खिडकी स्वच्छ होऊन जाते. तर मी ह्याच पद्धतीनं अशी खिडकी स्वच्छ करत असते. तरी तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला किती खराब होती आणि स्वच्छ केल्याच्या नंतर कशा पद्धतीनं दिसते. तर अशा पद्धतीनं खिडकीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. तर इथं पूर्ण म्हणजे खिडकीचे काचं, खिडकीची वरची साईड, बाजूची साईड, जिथं पडदे लावलेला जो रॉड आहे तो रॉड पूर्ण मी असं क्लीन करून घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण आता खिडकी क्लीन केल्याच्या नंतरच मी तुम्हाला ते दाखवत होते. तर इथं एका ब्रशच्या साहाय्यानं आपण पूर्ण स्लायडिंग व्यवस्थित स्वच्छ करू शकतो, हे मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवलं. तर इथं सगळ्यात शेवटी आलेली ती वेळ फॅनची. फॅन पण खूप खराब झालेली होती ह्यावेळेस ना, उन्हाळ्यामध्ये फॅन स्वच्छच केल्या गेले नाही. तुम्हाला मी सांगितलं की आमच्या सासरेबुवांची तब्येत ठीक नव्हती, तर मग आमचं घरीच जास्त येणं जाणं चालू होतं, तर मग ह्या उन्हाळ्यात केलंच नाही. तर आता देवांचे पप्पा स्कूलमधून घरी येतील तर त्यांच्याकडून मी हा फॅन स्वच्छ करून घेणार. तर चला, तुम्हाला घड्यामध्ये दिसले असेल तर किती वेळ झालेला आहे.
तर इथं माझी पूर्ण रूम आवरून झालेली आहे. बेडशीटसुद्धा स्वच्छ धुतलेलं टाकलेलं आहे बेडवरती आणि इथं ह्या पद्धतीनं रूम सेट केलेली आहे. हे खाली जे कार्पेट टाकलेले ना हे सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर धुतल्यामुळं बघा किती चकचक ते दिसतंय. हे आर्टिफिशियल जे फुलं आहे ना तर हे पहिले मी म्हणजे हे जे बनवलेलं आहे ना, तुम्हाला खालचं जे स्टँड दिसतंय तर हे स्टँड मी घरीच बनवलेलं आहे. तर मी काय केलं मग वॉलपेपर थोडासा म्हणजे तुकडा होता उरलेला, तर ते वॉलपेपरच्या सहाय्यानं त्याला व्यवस्थित झाकून घेतलेले आहे. म्हणजे चहू बाजूनं सारखा वॉलपेपर लावलेला आहे, तर त्याच्यामुळं तेवढं सुंदर दिसत होतं, छान वाटत होता तो कोपरा. त्याच्यानंतर इथं मी एक लॅम्प ठेवलेला आहे, म्हणजे लॅम्प टेबल ठेवलेला आहे. तर तोही थोडासा असा छोट्या छोट्या वस्तूंनी असा सजवून घेतलेला आहे. तर एवढा सुंदर दिसत होता तो कोपरा. आणि माझं कसं आहे, मला जर साफसफाई करायची म्हटलं ना तर मग ती पूर्ण प्रॉपरच झाली पाहिजे. म्हणजे करायचं ना तर मग सगळं व्यवस्थितच करायचं असं माझं मत असतं. नाही तर मग एवढा सगळा गहाटा काढायलाही पुरत नाही आणि काढला तर मग ते सगळं व्यवस्थितच म्हणजे केलं गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्याच पद्धतीने मी करत असते. म्हणजे कोपरा ना कोपरा, म्हणजे एक ना एक जागा, एक ना एक वस्तू, हे सगळी मी अशी व्यवस्थित क्लीन करून घेत असते आणि त्याच्यानंतर मग ती वस्तू सेट करत असते. तर तुम्ही पाहिलं असेल तर सगळी रूम मी अशी म्हणजे कोपरा ना कोपरा असा क्लीन करून घेतलेला आहे. तर ह्याच पद्धतीने सगळ्या रूम मी स्वच्छ करत असते. थोडासा वेळ लागला तर चालतो, म्हणजे 1-2 दिवस आपल्याला साफसफाईला वेळ लागणार, पण करायचं ना तर मग सगळं व्यवस्थितच केलं गेलं पाहिजे. करायचं तर चांगलं, नाही तर मग करायचंच नाही. तर इथं तुम्ही पाहिलं असेल, इथं मी पहिला एक वेगळा प्लॅन ठेवलेला होता, तर मी आता इथं दुसरा आणून ठेवलेला आहे. तर इथं मी सरांकून आहे ना फॅनसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं मी रूम आवरत असते. म्हणजे जे सामान टाकून द्यायचं आहे ते टाकून द्यायचं, जे ठेवायचं आहे ते व्यवस्थित ठेवायचं आणि कमी जागेमध्ये कसं व्यवस्थित सामान ठेवायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.